ऐका ऐका, इकडे या, इकडे या. चला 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 चला, लवकर या. चला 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 सगळे गावकरी या ठिकाणी. या राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री यांनी 31 तारखेच्या आत सर्व शेतकऱ्यांना कर्ज भरायला सांगितलेलं आहे. हो! आपल्या शेतीमालाला भाव नाही, आपल्याला कर्जमाफी नाही, आपल्याला पीक विमा नाही, मात्र 31 तारखेच्या आत सर्व शेतकऱ्यांनी कर्ज भरून द्यायचं आहे. आपल्याला निवडणुकीत सांगण्यात आलं, तुमची कर्जमाफी करू, तुम्हाला 1 रुपयामध्ये पीक विमा देऊ, मात्र पीक विमा दिला नाही, कर्जमाफी दिली नाही, मात्र 31 तारखेच्या आत पूर्ण कर्ज भरून यास सांगितलं. तंटामुक्ती इकडे या, तुम्ही सरकार आहे. आणि या ठिकाणी केंद्राच्या सरकारनं मागच्या 4 दिवसापूर्वी खासदाराच्या पगारामध्ये 24% वाढ केलाय. 24% वाढ म्हणजे एका लाखाला 24,000 रुपये आता खासदाराला जास्त मिळणार आहे. हो! अण्णा, खासदाराला एका लाखाला 24,000 रुपये वाढवले. कशाला माहितीये का? कशाला म्हणा? आता शेतकरी एखादा कर्जमाफी करून आत्महत्या केला तर आता शेतकरी एखादा कर्जमाफी करून आत्महत्या केला, हा खासदार येणार, ताफा घेऊन येणार, त्या शेतकऱ्याच्या थडग्यापासून येऊन उभा राहणार आणि भावपूर्ण श्रद्धांजली देणार आणि शेतकऱ्याच्या टाळूवरचा लोरी खाणार. त्यासाठी खासदारांना 24,000 रुपये पगार वाढवून दिला. आणि पगार कसा वाढवला तात्या? या वर्षी निर्णय घेतलाय 4 दिवसापूर्वी. आणि पगार कधीपासून वाढवणार आहे माहितीये का? मागच्या 2 वर्षापासून तो पगार लागू करणार आहे, पेन्शन बी लागू करणार आहे, भत्ता बी लागू करणार आहे. शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, शेतकऱ्याच्या कापसाला भाव नाही, शेतकऱ्याच्या मक्याला भाव नाही. आणि हा हरामखोर अजित पवार म्हणतो 31 तारखेच्या आत शेतकऱ्यांनी कर्ज भरा म्हणतो. धन्यवाद.
सर्वांनी आत्ताचा व्हिडिओ ऐकला असेल, पाहिला असेल. मित्रांनो, आपल्या राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आणि राज्याचे अर्थमंत्री ज्यांच्याकडे अर्थ खाता आहे. मित्रांनो, अधिवेशन झालं, सर्व गोष्टी झाल्या, 2 वेळेस अधिवेशन होऊन गेलं. त्या मित्रांनो, अधिवेशनामध्ये सरकारनं कोणतीही अशी स्पष्ट भूमिका शेतकऱ्याच्या कर्जमाफीवर घेतली नाही. त्या अधिवेशनामध्ये सांगायचं झालं तर महाराष्ट्रातील सर्व जनतेने अधिवेशन बघितलं असेल. त्या ठिकाणी औरंगजेबाची कबर असो की हिंदू मुस्लिम या वादाला जास्त त्या ठिकाणी प्रतिसाद भेटत होता आणि कुठंतरी राज्याचं वातावरण म्हणजेच शेतकऱ्यावरलं जे सध्या शेतकऱ्यावर संकट आहे आणि त्या संकटाला कुठंतरी सावरण्याचं काम हे सरकार करतं. आणि खरं सांगतो मित्रांनो, आपण सर्व शेतकऱ्यांनी एक एक विचार जर केला तर आपण या सरकारला आज सत्तेत बसवलं आणि सरकारनं आपल्याला त्यावेळेस आश्वासन दिलं होतं म्हणून आपण यांना सत्तेत बसवलं. पण मित्रांनो, आज राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री यांनी एका पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी सांगितलं की तुम्ही 3 वर्ष आता इथून पुढं कोणीही कर्जमाफीचा विषय काढायचा नाही आणि कर्जमाफी होणार नाही, कारण राज्यावर आधीच संकट आहे आणि भरपूर काही योजना चालू आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी कर्जमाफीच्या नादी लागू नये आणि कर्ज 31 तारखेच्या आत कर्ज भरा असा सर्वांना दम दिला. ते होते आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अर्थमंत्री माननीय श्री अजित पवार साहेब. आणि एकीकडं महायुतीचा जाहीरनामा असा होता निवडणुकीच्या काळामध्ये की सरकारला निवडून येण्यासाठी त्यांनी शेतकऱ्याचा करू सातबारा कोरा आणि असे वेगवेगळे नारे, वेगवेगळ्या योजना, शेतकऱ्यांसाठी समृद्धी योजना, शेतकऱ्यांसाठी सौर कृषी पंप अशा अनेक योजनांचा आराखडा राखून महायुतीचा जाहीरनामा तयार झाला. आणि त्यानंतर मित्रांनो, राज्यात महायुतीचं सरकार आलं. सरकार आलं, स्वागतच आहे, कारण शेतकऱ्यांना वाटत होतं की महाराष्ट्रातील आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचं सरकार शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करेल. कारण मित्रांनो, झालंय जवळपास असं की शेतकऱ्यावर 2 ते 3 वर्षापासून शेतकऱ्याच्या डोक्यावरती कर्ज आहे आणि हे कर्ज मित्रांनो गेल्या सरकारने काही माफ केलं होतं, त्यामध्ये काही शेतकरी बसले होते, पण त्यामध्येही काही शेतकरी तसेच राहिले. तर त्या काळापासून म्हणजे जवळपास असे 6-7 वर्षे आजपर्यंत झालेले आहे. आणि मित्रांनो, सरकार आपल्याला भूलताप करून सत्तेत येतं, कारण आपणही त्यांना आपल्याला वाटतं की हे सरकार काम करत नाही म्हणून हे सरकार तरी आपलं काम करू शकतं, पण तसं महाराष्ट्रात कुठं होत नाही.
अधिवेशनामध्ये वेगवेगळे मुद्दे मांडायचे, शेतकऱ्यांसाठी फायद्याचे मुद्दे नाही, पण शेतकऱ्यांच्या मुलांना शैक्षणिक बाबीत किंवा शेतकऱ्यांना बेरोजगारी कुठंही असं ठळक असा शेतकऱ्यांसाठी मुद्दा नाही. मित्रांनो, वाढती बेरोजगारी याकडेही तरुण वर्ग खूप वाट बघून होता की सरकार आता भूमिका घेईल, कोणीतरी बोलेल की बेरोजगारी वाढेल आहे आणि बेरोजगार तरुणांना हाताला काम द्यावं असं एक शासन कुठंतरी पाऊल उचलेल, पण तसंही झालं नाही. त्यानंतर मित्रांनो, सर्वात मोठी आशा अशी होती की शेतकऱ्याला कर्जमाफी झाली पाहिजे, पण कर्जमाफीचं सोडून द्या, सरकारचे मुख्यमंत्री, राज्यमंत्री आणि अर्थमंत्री हे दम द्यायला लागले की आपण कर्ज भरा. आणि मित्रांनो, आज 31 तारीख, या 31 तारखेला कर्ज भरा नाहीतर शेतकऱ्याला असा दम दिला जातोय. आणि आता तुम्ही शेतीमालाला योग्य भाव भेटला नसल्यामुळं शेतकरी यावर्षी खूप हतबल झालेला आहे आणि असं दरवर्षी प्रमाण होतं. कारण मित्रांनो, शेतकऱ्याला एक संकट नसतं, कारण ऊन, वारा आणि पाऊस या सर्वांपासून शेतकऱ्याला संकट असतं. तरीही तो आपलं संकट डोक्यावरती घेऊन आपलं काम करत असतो, कारण आपल्याला जगाचा पोशिंदा म्हणतात असं शेतकऱ्याला कळतं. त्यामुळे शेतकरी सर्व काम सोडून देतो आणि आपलं जे व्यवसाय आहे शेती, या शेतीकडं आवर्जून लक्ष घालून शेती आपली मुख्य व्यवसाय असल्यामुळं सर्व शेतकरी आपलं काम करत असतो आणि कुठंतरी आशापोटी काम करतो, दोन पैसे येतील, कारण आपण लावलेला माल जर बाजारात चांगल्या भावानं विकला तर आपल्याला दोन पैसे येतील. पण असं कुठं झालं नाही, कारण शेतकऱ्याला खत, औषध या सर्व गोष्टींना मित्रांनो टॅक्स लागलेला आहे. या टॅक्समुळं शेतकऱ्याचं खत औषधही महाग झालेलं आहे आणि शेतकऱ्याला आवाच्या सव्वा पैसे भरावे लागतात आणि द्यावे लागतात. आणि कुठंतरी बँकेचं कर्ज काढून शेती करावं असं वाटलं तर कर्ज काढल्यामुळं आता शेतकरी डोक्यावर कर्ज घेऊन फिरत आहे. आणि त्यातच आज सरकार जाहीरनामा निवडणुकीच्या वेळेस असा होता की शेतकऱ्याचा करूया सातबारा कोरा, प्रत्येक शेतकऱ्याचं कर्ज माफ केलं जाईल आणि सरसकट कर्जमाफी होईल अशी सर्व शेतकऱ्यांना आशा होती. पण आता ती आशा मावळलेली आहे. आणि नुकतेच आपण बघितलं मित्रांनो, मंगेश साबळे यांनी स्वतः त्यांच्या गावामध्ये दौंडी दिली आणि सांगितलं कर्ज भरा, कर्ज भरा, आपलं सरकार आहे, आपल्या सरकारनं आपल्याला सांगितलं आहे शेतकऱ्यांचं कर्ज भरा, असं सर्व शेतकऱ्यांना सूचना दिली. मित्रांनो, खरंच असे कर्तबगार आणि सरपंच यांचंही काम खूप चांगलं आहे मित्रांनो. आणि खरंच आपला शेतकऱ्यांचा एक लढा कुठंतरी उभा राहायला पाहिजे आणि शेतकऱ्याला खरंच कर्जमाफीतून या सरकारने मुक्त केलं पाहिजे. अनेक योजना देऊन फायदा नाही, कारण शेतकऱ्याला कर्जमाफी हा सर्वात मोठा पर्याय आहे. तुम्हाला माझं मत कसं वाटलं मित्रांनो, आणि हा व्हिडिओ पाहून तुम्हाला कसं वाटलं तर मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि मित्रांनो जाता जाता एवढंच सांगतो, चॅनलला सबस्क्राईब करेल नसेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.